Shri Swami Samarth. ओम गण गणपतये नमः. जगभरात गणपती बाप्पांची वेगवेगळी नावं आहेत. भक्त बाप्पाला गजानन, विघ्नहर्ता, गणपती, एकदंत, सिद्धिविनायक, गणेशा आणि गौरीपुत्र अशा नावांनी संबोधतात. मात्र आपल्याला माहिती आहे का की भगवान गणेशांच्या या वेगवेगळ्या नावांमागे काय कथा आहेत ते? आज जाणून घेऊया एकदंत या नावामागे काय कथा आहे. कथा अशी आहे की एकदा भगवान परशुराम आपल्या इष्टदेवतेला म्हणजेच भगवान शंकरांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर गेले. त्यावेळी भगवान शंकर माता पार्वतीसोबत आपल्या गुहेत होते. ते देवी पार्वतीला श्रीरामाची कथा ऐकवत होते. कथेमध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी गणपतीला आज्ञा दिली की कुणालाही गुहेमध्ये आत सोडू नकोस. त्यासोबतच त्यांनी बाप्पाला आपलं त्रिशूल देखील दिलं. जेव्हा भगवान परशुराम कैलाश पर्वतावर पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की भगवान शंकर पूर्ण कैलासावर कुठेच नाही आहेत. फक्त एक मुलगा एका गुहेबाहेर उभा आहे. ते आपल्या इष्टदेवतेच्या दर्शनासाठी संपूर्ण कैलासावर पर्वतभर फिरत होते. मग त्यांनी गुहेत जाण्याचा प्रयत्न केला, जिथं भगवान शंकर हे देवी पार्वतीला श्रीरामकथा ऐकवत होते. जेव्हा गणेशानं भगवान शंकरांचा त्रिशूल रोखून परशुरामांना गुहेत जाण्यापासून थांबवलं, तेव्हा भगवान परशुराम गणेशावर क्रोधित झाले. त्यांनी गणेशाला आपला रस्ता अडवू नकोस असं सांगितलं, नाहीतर युद्ध करण्याची चेतावणी देखील दिली. गणपती बाप्पा मागे हटणारे नव्हते. त्यांनी परशुराम यांच्यासोबत युद्ध केलं आणि या युद्धादरम्यान गणपती बाप्पाचा एक दात तुटला. नंतर भगवान शंकर आणि देवी पार्वतीनं जेव्हा हे बघितलं तेव्हा त्यांनी परशुराम यांना गणपती आपला मुलगा असल्याचं सांगितलं. परशुराम यांच्यासोबतच्या युद्धामध्ये गणेशाचा दात तुटला, त्यामुळेच गणेशाला एकदंत हे नाव मिळालं. गणपती बाप्पाच्या प्रत्येक नावामागे अशा प्रकारची एक ना एक कथा नक्कीच आहे. यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.